एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेच्या पक्षाकडून फॉर्म भरला शांतीगिरी महाराज आमच्या लोकसभेच्या मंडळींना निर्णय घेतलाय सार्वत्रिक निवडणूक जनता जनार्दन कमिटीच्या मार्फत होते एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेच्या पक्षाकडून फॉर्म भरला हा निर्णय आमच्या कमिटीने घेतला मुख्यमंत्र्यांनी आमचे सगळे मुद्दे शांततेने ऐकून घेतले मुद्द्यांच्या आधारे आपण निर्णय नंतर करू ही भगवंतांची इच्छा आम्ही समजतो प्रभू रामाच्या हातात धनुष्य आहे त्यांची इच्छा असेल तर ते बरोबर करतील आम्ही महायुतीचे उमेदवार या संदर्भात कोणतंही वक्तव्य केलेलं नाही भक्त परिवाराने विडा उचलला या वेळेला लढायचं आणि जिंकायचं आमच्या भक्तपरिवाराने परस्पर चर्चा केली आहे त्याबद्दल मी काही सांगू शकत नाही एबी फॉर्म आमचे वकील आणि भक्त परिवार ते निर्णय घेतील शिंदे म्हणाले योग्य तो निर्णय घेऊ आम्ही जाहीरनामा प्रसिद्ध केलाय ब्युरो रिपोर्ट तेज मराठी न्यूज कोण जगतगुरु जनान स्वामी चरणी आणि भारप्राचा निमंत्रण दे भक्त परिवारामध्ये सर्वोत्पक्षीयची आमची मंडळी आहे आणि त्यामुळे त्या त्यामुळे आमच्या आमची जी कमिटी लोकसभेची कमिटी आहे त्या कमिटीने तो निर्णय घेतलाय ही संपूर्ण निवडणूक आमच्या जनता जनार्दन आणि कमिटीच्या मार्फत होत आहेत आणि म्हणून हा निर्णय आमच्या कमिटीने घेतलेला आहे साहेब मध्यंतरीच्या काळामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबत चर्चा झाली होती कुठल्या शिवसेनेच्या माध्यमातून आपण हे श्री आहेत शिंदेगड शिंदे साहेब महाराज तुम्ही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची मागील काळामध्ये भेट घेतली होती त्यावेळेला देखील तुम्ही सांगितलं होतं की सकारात्मक चर्चा झालेली आहे त्याच वेळेला आपला काही शब्द देण्यात आला होता का किंवा त्यानंतर काही चर्चा झाली ज्यावेळेला मुख्यमंत्र्या साहेबांनी शिंदे साहेबांनी शांततेने आमचे जे मुद्दे होते या निवडणुकीमधले भक्त परिवाराचे ते सर्व त्यांनी ऐकून घेतले आणि त्यांची सुद्धा त्यांनी काही त्यांची मुद्दे मांडले ते सुद्धा आम्ही संधी नाही केले माझा रात्री वेळ झाला असल्यामुळे ते काय म्हणले होते आम्ही तुम्हाला नंतर निर्णय आपण करू म्हणून नंतर असं त्यांनी सकाळ फॉर्म तुम्हाला दिलेला नाही आहे नुसतं शिंदे गटाकडून आपण फॉर्म बघला आहे तर असं चर्चा आहे की महायुतीचे उमेदवार आपणच असाल नाशिक लोकसभा मतदार आता ही बघा ही भगवंताची छा मी समजतो प्रभू रामचंद्राची इच्छा प्रभू रामचंद्राची धनुष्य बोलायची प्रभू रामचंद्राची आता धनुष्य त्यांची इच्छा असेल तर ते बरोबर दे दे। आ, इच्छा आहे भगवंताची इच्छा आहे पण तुमचं आता तुम्ही नाशिक लोकसभेसाठी महायुतीचे उमेदवार झाले आहात असं म्हणायचं का नाही आम्ही काही आम्ही कोणत्याही त्या संदर्भात वक्तव्य केले नाहीत आमच्या भक्त परिवाराने ठाम पडल्यापासून विडा विचारला की या यावेळेला लढायचं आणि जिंकायचं का मुख्यमंत्री एकनाथ शिंदे किंवा देवेंद्र फडणवीस यांच्याशी काही चर्चा झाली का आपली आमच्या कालपासून काही त्या संदर्भात आमच्या भक्तीबरोबर परस्पर चर्चा केली आम्हाला त्या संदर्भात काय सांगू शकत नाही एबी फॉर्म सोबत जोडलेला नाहीये एबी कधी संपूर्ण आमच्या वकिलाचा आणि त्या भक्तीपर्यंतचा मुद्दा आहे आम्ही त्या संदर्भात भक्ती करू शकत नाही आपल्याला होकार दिलेला आहे का ते म्हटलं आम्ही योग्य तो निर्णय घेऊ म्हणे असा मुद्दा मुद्दे असणार आहेत आमचा जायनामा जायनामा आम्ही प्रकाशित करणार त्याला आपल्या सर्वांची माहितीच होती सुकवलं